मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणी राज्यात वातावरण चांगलंच पेटले. देशमुखांची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आरोपींना कडक शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राज्यभरात आक्रोश मोर्चे निघत आहेत. या प्रकरणी आतापर्यंत जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे तर कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे. अशात पोलिसांनी ठोस कारवाई न केल्यामुळे राज्यभरात संताप व्यक्त होत आहे. तर खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप देखील विरोधकांकडून केला जातोय. एवढंच नाही, वाल्मिक कराड यांच्या जवळच आहे त्या मंत्री धनंजय मुंडे यांच्याही राजीनाम्याची मागणी जोर धरून आहे. या दरम्यान शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले. गुंडांपासून लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका निर्माण झाला असून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने लक्ष घालावे असं त्यांनी यावेळी म्हटलंय. शरद पवारांनी फडणवीसांना लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. मागील महिन्यात बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचे काही गुंडांनी अपहरण करून निर्घृण हत्या केली. सदर अमानवीय घटनेचे पडसाद केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात उमटले. गुन्ह्यातील फरार आरोपींना आणि त्यामागील सूत्रधारांना तात्काळ अटक करावी म्हणून महाराष्ट्रात आंदोलने उभी राहिली आहेत. या संदर्भात बीड जिल्ह्यात निघालेला पहिला आक्रोश मोर्चा राज्य शासनापर्यंत या घटनेचे गांभीर्य पोहोचवणारा होता. त्यात जात, धर्म आणि पक्ष हे भेद बाजूला सारून क्रौर्याची परिसीमा गाठणाऱ्या घटनेचा निषेध झाला. फरार आरोपींना व त्यामागील सूत्रधारांना तात्काळ अटक होऊन कडक शासन व्हावे अशी एकमुखाने मागणी यावेळी करण्यात आली. सदर आक्रोश मोर्चाच्या सांगता प्रसंगी आमदार संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, जितेंद्र आव्हाड, अभिमन्यू पवार, सुरेश धस तसेच बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आपल्या भाषणांमधून आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. घटनेत सहभागी असणारे गुंड, घटनेचे सूत्रधार आणि घटनेत जबाबदार असणाऱ्या व्यक्तीचा नामोल्लेख केला. महाराष्ट्राच्या सुसंस्कृत परंपरेला लांछन लावणाऱ्या या घटनेचा तातडीने तपास व्हावा याकरिता प्रसारमाध्यमे देखील महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. Santosh Deshmukh यांची माणुसकीला काळीमा फासणारी घटना केवळ एकच नसून यापूर्वी हत्या, अपहरण, खंडणी, खोटे गुन्हे दाखल होणे अशा अनेक घटना बीड, परळी भागांमध्ये घडल्या असल्याने या घटनांची पाळेमुळे खणून काढावीत अशी देखील मागणी केली. अनेक घटनांचा परस्पर संबंध असल्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात आली. एकूणच अनेक प्रकरणांची मालिका तपासात समोर येण्याची शक्यता असल्यानं उपरोल्लेखित लोकप्रतिनिधी तसेच सदर मंचावरून जनतेला संबोधित करणाऱ्या इतर सन्माननीय व्यक्ती यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. आपणास विनंती आहे की सदर घटनेच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि इतर लोकांच्या जीवास आणि आरोग्यास कोणताही धोका उत्पन्न होऊ नये म्हणून वेळीच खबरदारी घ्यावी. तसेच त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेऊन योग्य ते पोलीस संरक्षण राज्य शासनापर्यंत देण्यात यावे असं शरद पवार यांनी आपल्या पत्रात म्हटले. आता शरद पवारांच्या या पत्राला फडणवीस काय उत्तर देणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.